विकास करत असताना कुठलाही पक्षपात, जातपात न करताना jalgaon शहराचा विकास एक विजन ठेवून सर्व घटकांना न्याय देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. जनतेचा सेवक म्हणून, एक जनतेचा मुलगा म्हणून, जनतेचा भाऊ म्हणून पुन्हा जनतेमध्ये जाऊन काम करण्याचा प्रयत्न करणार, सेवा करण्याचा प्रयत्न करणार. जळगावकरांना मला वाटतं चोवीस तास पाणी मिळेल, पण येणाऱ्या काळामध्ये सर्व गुंठेवारी आम्ही येणे करणार आणि त्या लोकांना लाभ देणार. जसं I T पार्कवाल्यांचं म्हणणं होतं की आम्हाला एक I T park विशेष झोन द्यावा की जेणेकरून आम्हाला चालना मिळेल. आम्ही तेही विनंती करणार आहे की बा एक I T पार्कचा वेगळा झोन जरासाठी चार सबस्टेशन मंजूर केलेले आता, पण मला वाटतं खाली स्थानिक स्वराज्य संस्थेने आपली जबाबदारी स्वीकारून मला वाटतं काम करणं आवश्यकतेचं आहे. आमचा बायपासचा प्रयत्न चालू आहे की मार्चपर्यंत बायपास हा सुरू व्हावा आणि आम्ही सुद्धा भविष्यात jalgaon ओला सारखी सेवा मिळावी याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. तसं प्रदूषण कमी व्हावं म्हणून इलेक्ट्रिक गाड्या दिलेल्या आहे प्रत्येक महापालिका. आता jalgaon महापालिका सुद्धा पन्नास गाड्या त्यांनी मंजूर केलेल्या आहे.
नमस्कार. jalgaon ज्याप्रमाणे सुवर्णनगरी, शेतीसाठी उपयुक्त ठिबक निर्मिती, चटई उद्योग अशा विविध गोष्टींसाठी प्रसिद्ध आहे, त्याचप्रमाणे jalgaonच्या बाबतीत देखील एक असं वेगळं स्थान आहे ते राजकारणाचं. jalgaonचा राजकीय दृष्ट्या जर आपण विचार केला तर मंत्रिपदापर्यंतचं नेतृत्व या jalgaonने या राज्याला दिले. अशा या jalgaonचे आमदार सुरेश भोळे म्हणजेच आपल्या सर्वांचे लाडके राजू मामा भोळे आज आपल्या सोबत आहेत. चला तर या मुलाखतीतून जाणून घेऊया jalgaon विषयीचं त्यांचं नेमकं व्हिजन काय आहे. नमस्कार राजू मामा, आपलं स्वागत आहे तरुण भारत लाईव्ह मध्ये. मामा, नुकतीच विधानसभेची निवडणूक पार पडत राज्यात आपलं महायुतीचं सरकार स्थापन झालं आहे. या निवडणुकीच्या निमित्तानं आपण तिसऱ्यांदा आमदार म्हणून विजयी झाला आहात, त्यासाठी सर्वात आधी आपलं मनपूर्वक अभिनंदन. या विजयामागचं नेमकं गमक आपण काय सांगाल?
नमस्कार. मी तर आपल्या माध्यमातून खरं जळगावकर जनतेचं ज्यांनी आम्हाला प्रचंड आशीर्वाद दिले त्यांचं मनोपूर्वक त्यांच्या ऋणाला इच्छितो, त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी आम्हाला तिसऱ्यांदा सेवा करण्याची संधी दिलेली आहे. म्हणून सर्व मतदार राजे ज्यांनी ज्यांनी आमच्या केंद्रीय नेते असतील, राज्याचे नेते असतील, जिल्ह्यातले नेते असतील, कार्यकर्त्यांपर्यंत सर्वांनी परिश्रम घेतले. मग त्याच्यामध्ये मित्रपरिवार असेल, नातेवाईक असतील, सर्वांनीच मनावरती पासून प्रेम करणारे सर्वांनी जे आशीर्वाद दिले त्यांचा मनोपूर्वक धन्यवाद. पुन्हा एकदा जसं मागच्या दहा वर्षापासून सेवा करण्याचा प्रयत्न केला आहे तसं पुन्हा पाच वर्ष जनतेचा सेवक म्हणून, एक जनतेचा मुलगा म्हणून, जनतेचा भाऊ म्हणून पुन्हा जनतेमध्ये जाऊन काम करण्याचा प्रयत्न करणार, सेवा करण्याचा प्रयत्न करणार. या माध्यमातून मी सांगू इच्छितो की मी निवडणुकीत आवाहन केलं लोकांना की आम्ही शंभर टक्के कामं करू शकलो का नाही. आम्ही आव्हान केलं की आम्ही पन्नास टक्केच कामं केलेली, पंचवीस टक्के कामं हे पाईपलाईनमध्ये, काहींचे वर्क ऑर्डर झाल्या, काहींच्या प्रस्ताव आहेत आणि पंचवीस टक्के राहिलेले काम आहे.
हम्म हम्म.
आता भरीव कामं पण jalgaon शहरातल्या बऱ्यापैकी झालेले. भरीव कामं जर आपण घेतलं की jalgaon महापालिकेचं कर्ज नील करण्याचं काम आताचे मुख्यमंत्री, त्यावेळेला मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र भाऊंनी, आम्ही आता प्रेमाने देवा भाऊ म्हणतो, त्यांनी विशेष jalgaon शहरावर प्रेम ठेवून मला वाटतं खूप मोठी मदत केली की आम्ही माझ्यापासून जळगावकर कधीच विसरू शकणार नाही.
हम्म हम्म. हो. हम्म हम्म.
आणि महापालिका कर्ज नील करू शकलो, जेडीसी बँकचं कर्ज नील करू शकलो. jalgaon शहरातले जे भरीव अडचणी ज्या होत्या म्हणजे शिवाजीनगरचा पूल असेल, आसोदाचा पूल असेल, पिंपळा गेटचा पूल असेल, शिव कॉलनीतील जो ब्रिजची मुदत संपली त्या ब्रिजची मंजुरी असेल त्याचं भूमिपूजन झालेलं आहे. आणि समांतर रस्ते जे हायवेला ॲक्सिडेंट होत आहे ते रस्ते त्या समांतर रस्त्याला जवळजवळ आम्ही पंचावन्न ते साठ कोटी रुपये निधी आम्हाला मिळालेले, त्याचं भूमिपूजन झालेलं आहे, कामं सुरू पण आहे.
हम्म हम्म. बर.
आणि येणाऱ्या काळामध्ये टू व्हीलरवाले त्या रस्त्याने वापरतील की जेणेकरून ॲक्सिडेंट कमी होतील असे भरीव कामं आम्ही केलेले आहेत.
हम्म
त्याच्यामध्ये आता बायपासचा मार्चपर्यंत बायपास सुरू होईल. बायपास सुरू झाला तर मला वाटतं ह्या गावातल्या जे हायवेचे ट्रॉफिक कमी होईल, ती सुद्धा मदत होऊ शकते.
हम्म हम्म.
आणि ह्याच्या माध्यमातून जे काही मूलभूत सुविधा आहे नागरिकांच्या, त्याच्यातील आम्ही जे म्हणतो की पंचवीस टक्के कामं झाली, त्याच्यातील बऱ्यापैकी ज्येष्ठ नागरिकांचे ओपन स्पेस असतील, बसण्याचे बाक्स असतील, शेड असतील, हॉल असेल, jalgaon शहरातील बुद्ध बुद्धविहार असतील की जे चार बुद्धविहार आम्ही शहरात मंजूर केले. आणि याच्यामध्ये जातीपंथाचं सर्वच कोणत्याही विकास करत असताना कुठलाही पक्षपात जातपात न करताना jalgaon शहराचा विकास एक विजन ठेवून सर्व घटकांना न्याय देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. पण ही वस्तुस्थिती आपण आपल्या माध्यमातून जनतेला पण आवाहन करेल की आपण जनता पण सुज्ञ नागरिक आहात की हे आकाश इतकं फाटलेलं होतं की ज्याला शिवणं फार कठीण होतं, पण आदरणीय जनतेच्या आशीर्वादाने आणि महायुतीच्या आशीर्वादाने आम्ही एक एक टाका मारून पुढे जाण्याचा प्रयत्न केला. आणि याच्यातून मला वाटतं आम्ही जवळजवळ पन्नास ते साठ टक्के यशस्वी झालेलो आहे. राहिलेले जे तीस चाळीस टक्के कामं आहे येणाऱ्या काळात पुन्हा जनतेच्या आशीर्वादाने आणि त्यांनी आम्हाला महायुतीचं सरकार पुन्हा निवडून आलेलं आहे म्हणून आम्ही राहिलेले कामं पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
अगदी आपण बरोबर बोललात राजू मामा. आपण आमदार झाल्यापासून आपण अनेक कामं केली, ती आता आपण सर्व सांगितलीच, पण आजही जळगाववासियांसमोर रस्ते, पाणी पुरवठ्यांसारखे पाणी पुरवठ्यासारखे प्रश्न आजही कायम आहेत. या समस्या देखील आपल्याला सोडवायच्या आहे. त्या दृष्टीने सुद्धा आपण काही विजन निश्चितच आपल्या डोळ्यासमोर आखलं असेल, ते नेमकं काय असणार आहे त्याचं आम्हाला त्याची आम्हाला कल्पना द्या.
बघा, आपल्या भारताचे लाडके पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब यांनी एक मेडिकल म्हणजे प्रत्येक नागरिकाची काळजी घेण्यापासून मग ते आरोग्य सेवेपासून तर पिण्याचे पाणी, या अमृत jalgaon शहराला जी अमृत योजना मिळाली ही मोदी साहेबांच्या संकल्पनेतून आलेली. माझ्या माहितीवर गाईडलाईन्स अशा होत्या की जवळजवळ पंचवीस तीस टक्के आजार हे पिण्याच्या पाण्यापासून होता नागरिकांना. बोरिंगचं पाणी पिशाने स्टो स्टोन होतात, पाणी शरीराचे वेगळे वेगळे भाग बोरिंगच्या पाण्याने वाढतात. आणि या माध्यमातून साहेबांनी ठरवलं, पंतप्रधान साहेबांनी, की प्रत्येक नागरिकाला शुद्ध पाणी मिळावं आणि शुद्ध पाण्याच्या माध्यमातून मग आपल्या शहरात अमृ अमृत जी योजना आली तसं ग्रामीणला सुद्धा वेगवेगळ्या नावाने योजना आहे, पण प्रत्येक खेड्यामध्ये पाण्याच्यासाठी मोठा निधी साहेबांनी दिला. jalgaon शहरासाठी हजारो कोटी रुपयाचा निधी आता अमृत वनला तर मिळाला, आता अमृत टूला सुद्धा निधी मिळालेला आहे. आणि जळगावकरांना मला वाटतं चोवीस तास पाणी मिळेल, मीटर सुद्धा भविष्यात येणार आहेत. आणि चोवीस तास पाणी मिळण्याचा एक फायदा आहे की मीटर लागल्यामुळे पाण्याची नासाडी कमी होईल, पाण्याची बचत होईल आणि प्रत्येकाला चांगलं पाणी शुद्धी करून पाणी मिळेल. हा एक मोदी साहेबांच्या संकल्पनेतून अमृत योजना जी दिली केंद्र सरकारने, त्याच्यामध्ये अमृत देत असताना पिण्याच्या पाण्यापासून ऑक्सिजन चांगला मिळावा याच्यासाठी गार्डन या योजनेमध्ये ऑक्सिजन गार्डन दिलेले. jalgaon शहरामध्ये जे आठ सात आठ ठिकाणी ऑक्सिजन गार्डन दिसत आहे, हे ऑक्सिजन गार्डन सुद्धा की लोकांना त्या ओपन स्पेसमध्ये झाडं लावून त्या त्या भागातील नागरिकांना चांगला ऑक्सिजन मिळावा म्हणून ऑक्सिजन सुद्धा गार्डन याच्यातून दिलेले. अशा कितीतरी योजना मोदी साहेबांनी पिण्याच्या पाण्यातून दिलेल्या आहे. पण नक्कीच काही योजना राबवत असताना अडचणी झाल्या, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. काही भागामध्ये गुंठेवारी गुंठेवारी जे प्लॉट आहे की जे लोकांनी ग्रीन झोनमध्ये अतिक्रमण करून घरं बांधलेले, आता हे गरीब लोक आहेत, स्वस्त प्लॉट मिळावा म्हणून त्यांनी घेतलेले. आता ह्या लोकांना सुद्धा कुठलीही कारवाई न करता त्यांना न्याय कसा देता येईल हा प्रयत्न आम्ही करतोय. त्यांना पिण्याची पाणी योजना केलेली आहे, यांची गुंठेवारी करून यांना घराचं सुद्धा अनुदान मिळेल असा प्रयत्न आमचा भविष्यात आहे. आणि याच्यामध्ये गुंठेवारीमध्ये बघत असाल तर शासनाचा नियम आहे की जिथे येणे झालेले नाही तिथे मूलभूत सुविधा देऊ नये, त्याच्यामुळे ह्या लोकांना थोडा त्रास होतो पिण्याचं पाणी रस्ते देण्याचा. पण येणाऱ्या काळामध्ये सर्व गुंठेवारी आम्ही येणे करणार आणि त्या लोकांना लाभ देणार. अशा भागात काही पाण्याच्या ज्या अडचणी राहिलेल्या आहेत वाडी वस्तीमध्ये, मी तुम्हाला सांगेल एक केंद्राची योजना आली आसोद्या शिवारमध्ये, एक नवीन डी पी आर बनलेला आहे, केंद्राचा निधी आलेला आहे त्याला की नवीन गाव बसावं, त्यांना सुद्धा मी पाणीचे ऍड केले, कारण पाण्याचं पिण्याचं पाण्यापासून कोणी म्हणजे एखाद्या वेळेला आम्ही रस्त्याचं काम होऊ शकतं, थोडा लेट पोहोचू, पण पिण्याचं पाणी देणे हे गरजेचं आहे. म्हणून पिण्याच्या पाण्याची प्रायोरिटी देऊन सर्व ठिकाणी पिण्याचं पाणी द्यावं अमृतच्या माध्यमातून हा प्रयत्न आहे. आणि याच्यापैकी जवळजवळ ऐंशी टक्के आपण jalgaon शहराला देऊ शकतोय आणि भविष्यात सुद्धा मला वाटतं चोवीस तास पाणी मिळेल असा आमचा प्रयत्न राहणार आहे पाण्याच्या संदर्भात.
निश्चितच मामा, यानंतर सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे जळगावचं औद्योगिक क्षेत्र. इथे असलेल्या सुविधांमुळे ते अजून वाढू शकतं, मात्र जागेचा प्रश्न देखील प्रलंबित आहेत. तर काही असा प्रस्ताव आपला मनामध्ये आहे का की जो शासन दरबारी आपण पाठवणार आहात, जेणेकरून जळगावच्या युवकांना अधिकाधिक रोजगार उपलब्ध होईल?
बघा, मी मागच्या निवडणुकीच्या अगोदर मुख्यमंत्री शिंदे साहेब होते त्यावेळेला आणि आदरणीय देवेंद्र भाऊ डेप्युटी सी एम होते. हे ज्यावेळेला कार्यालय त्यावेळेला आम्ही मागणी केली होती आणि त्यावेळेला त्यांनी घोषणा केली की बा इथे नवीन एम I D C देणार आम्ही, आणि याचा <clears throat> सर्वे पण झालेला आहे. उजड कुसुंबापासून तर चिंचोलीपर्यंत <clears throat> जवळजवळ साडेतीनशे हेक्टर जागा सर्वे झालेला आहे, याचा प्रस्ताव पण गेलेला आहे. मी परवा सी ओ साहेबांची भेट घेऊन आलो, त्यांनी म्हटलं की आम्ही लवकर मागवतो आणि भूसंपादनाची कारवाई करतो. आणि हे याच्यासाठी गरजेचं आहे की उद्योगासाठी आमचं jalgaon शहर खूप जिल्हा एक नंबरवरती आहे. तुम्ही जर jalgaon शहराची ठेवण बघितली घड्याच्या काट्यासारखी, <clears throat> आमच्या jalgaon शहराच्या बाजूला चारशे किलोमीटर मेट्रो सिटी, इंदोर घ्या तुम्ही, नागपूर घ्या, इकडे पुणे घ्या, मुंबई घ्या, सुरत घ्या, हे साडेतीनशे चारशे किलोमीटरच्या मेट्रो सिटी की जे आम्हाला व्यवसायासाठी खूप मदत होऊ शकते. आणि आम्हाला दोन हायवे, एक संभाजीनगर आणि एक नागपूर, हे दोन हायवे आमच्या शहरातून जाणार आहे. आम्हाला वाघूर धरण पाणी मुबलक आहे आमच्या एम I D सीला लागून. इलेक्ट्रिसिटीचा प्रॉब्लेम आहे, त्याचा पाठपुरावा करतोय आम्ही. jalgaon शहरासाठी चार सबस्टेशन मंजूर केलेले आता एम I D साठी, फक्त उद्योगांसाठी. आणि त्याच्यासाठी जागाचे सुद्धा मागच्या चार दिवसापूर्वी मीटिंग झाली, एम I D सीकडून जागा घेऊन ते सबस्टेशन होईल, उद्योजकांना चांगली इलेक्ट्रिसिटी मिळावी, कारण बऱ्याच वेळेला लाईट इलेक्ट्रिसिटीचा प्रॉब्लेम आला तर उद्योगाला नुकसान होऊ शकतं. म्हणून आमचा स्थानिक उद्योजकांना प्रायोरिटी आहे. मागच्या काळात आम्ही चिंचोलीसाठी एक सबस्टेशन मंजूर केलं की तिथून बऱ्याच उद्योजकांना मदत झाली. आणि आता नवीन एम I डीसाठी मग ते वर्करांसाठी हॉस्पिटल असेल, नवीन एम I D C असेल, हॉस्पिटल सुद्धा मंजूर झालेलं आहे, त्याची जागेचं सुद्धा पाहणी झालेली आहे. आणि येणाऱ्या काळात नवीन उद्योग एम I D C आणून नवीन उद्योगसाठी सुद्धा आम्ही एक प्रयत्न करतोय. मी परवा जाऊन आलो की काही कंपन्याची मिटिंग लावून त्यांना विनंती करून बा jalgaon शहरासाठी कंपनी याव्या किंवा त्यांची रिक्वायरमेंट काय, त्यांचे पत्र घेऊन त्यांना किती जागा लागणार आहे याचा सुद्धा पाठपुरावा करून नवीन एम I D सीमध्ये त्यांना जसं I T पार्कवाल्यांचं म्हणणं होतं की आम्हाला एक I T park विशेष झोन द्यावा की जेणेकरून आम्हाला चालना मिळेल. आम्ही तेही विनंती करणार आहे की बा एक I T पार्कचा वेगळा झोन जर झाला तर मला वाटतं खूप आपल्या jalgaon जिल्ह्याच्या उद्योगासाठी मदत होऊ शकते. आणि युवकांना, जे युवक शहर सोडून पुण्या मुंबईला जॉबला जात आहे ते आपल्या शहरात थांबतील, आपल्या आईवडिलांची सेवा करतील. म्हणून नवीन उद्योग आणणं आणि नवीन एम I D C आणि रोज युवकांना रोजगार देणं हे विजन ठेवून मला वाटतं आम्ही व्यवसायासाठी उद्योगासाठी काम करतोय.
निश्चितच मामा. त्यानंतर महत्वाचा प्रश्न अजून एक मनात येतो आहे, तो म्हणजे शहरातील एका भागात घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प आहे.
मात्र हा प्रकल्प अनेक समस्यांनी घेरला गेला आहे. या प्रकल्पाबाबतही आपलं काही धोरण आहे का आणि ते धोरण कसं असणार आहे?
नाही, याच्यामध्ये केंद्राचा निधी आपल्याला मंजूर झालेला आहे, पण मी तेच म्हटलं टेक्निकल आम्हाला तर असं वाटतं सर्व कामं चांगले झाले पाहिजे, पण शेवट टेक्निकल गोष्टी, अधिकाऱ्याचा काही निष्क्रियपणा, एक टेंडर रिकॉल करणं, मला वाटतं आता याला निधी खूप दिवसापासून आलेला आहे, पण याची कच घनकचऱ्याची प्रक्रिया करणं हा एक प्रोजेक्ट पण मंजूर झालेला आहे की जेणेकरून कचऱ्याचा म्हणजे जेवढा रोज कचरा येतो याचं विल्हेवाट लावणं, त्याचं खतामध्ये निर्मिती करणं, त्याचं विजेसाठी निर्मिती करणं, त्याच्यावरती काय काय वीज निर्माण होऊ शकते, असे वेगवेगळे प्रोजेक्ट केंद्र सरकारने दिलेले आहे, त्यासाठी निधी पण दिलेला आहे. पण मला वाटतं खाली स्थानिक स्वराज्य संस्थेने आपली जबाबदारी स्वीकारून मला वाटतं काम करणं आवश्यकतेचं आहे. माझी खूप इच्छा असते की एकटा, पण एकटा काही करू शकत नाही. शेवट शासन आणि प्रशासन हे दोघी चाकं बरोबर चालली पाहिजे आणि मला वाटतं हे चाकं जर बरोबर चालले तर jalgaon शहरातल्या लोकांना सुविधा मिळू शकता. तरी याचा घनकचऱ्याचा आम्ही मिटिंगा घेतली, त्याचं टेंडर प्रोसेस झालेली आहे. मला वाटतं एवढ्या आठ दहा दिवसामध्ये टेंडर प्रोसेस होऊन त्याची प्रक्रिया जे लोकांना त्रास होतोय ती प्रक्रिया लवकर सुरू होईल. आणि आम्ही काळजी घेऊ भविष्यात की लोकांना ज्या काही सफर होत आहे लोक त्याच्यापासून त्याला काळजी घेऊन मला वाटतं लोकांना मूलभूत सुविधा चांगल्या मिळतील घनकच कचऱ्याच्या माध्यमातून, त्याची काळजी घेणार आहोत.
मामा, आपण जर रोजचं वर्तमानपत्र उघडून बघितलं तर आपल्याला अगदी प्रामुख्याने जाणवतं आहे की रस्ता अपघाताचं प्रमाण खूप वाढलेलं आहे आणि ते दिवसेंदिवस वाढतच आहे. आपण काही वेळापूर्वी अनेक उड्डाण पुलं किंवा रस्त्यांबद्दलचा जे काही आपल्या मनामध्ये होतं ते सांगितलं की उड्डाण पुलं काही होणार आहेत किंवा झालेले आहेत, परंतु सुरळीत वाहतूक आणि हे अपघातांचं प्रमाण कमी होणं हे खूप महत्वाचं कार्य आहे किंवा हे रोखलं गेलं पाहिजे. याबाबत आपलं काही अजून नियोजन आहे का?
खरं ताई खूप जिव्हाळ्याचा प्रश्न मांडला आपण, कारण बरेच ॲक्सिडेंट होता मागच्या काळातही पाहिलं, जवळजवळ पाच सहा व्यक्ती एक्सपायर झाले याच्यामध्ये. आणि याचीच काळजी घेऊन मला वाटतं आम्ही जे म्हटलं की समांतर रस्ते, म्हणजे पहिल्यांदा इतिहास झाला की पंचावन्न ते साठ कोटी निधी आपण jalgaon शहरात फक्त समांतर रस्त्यासाठी आणू शकलो आणि याच्यापैकी पन्नास टक्के काम झालेलं आहे. म्हणजे आपण सुद्धा जाऊन बघू शकता, व्हिजिट करू शकता की कामं झालेली आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये टू व्हीलर किंवा छोट्या गाड्या असतील, पायी चालणारे लोक असतील, सायकल झाले, हे लोक सर्व समांतर रस्त्यावरती प्रवास करतील आणि त्याच्यामुळे मला वाटतं ॲक्सिडेंट होण्यास होणार नाही याची त्याच्यातून काळजी घेतली जाईल. बाकायदा रोडवरती बोर्ड लागू की टू व्हीलरवाला जर या रस्त्याने चालला तर आम्हीच सांगू की यांना दंड आकारा, की जेणेकरून सर्व टू व्हीलरांनी समांतर रस्त्यावरती चाललं पाहिजे.
दुसरा आमचा बायपासचा प्रयत्न चालू आहे की मार्चपर्यंत बायपास हा सुरू व्हावा, की मोठ्या ज्या व्हेकल्स आहे, ज्या ट्रॉले चालता, ट्रक चालता, हे बायपासने गेलं तर शहरामध्ये जे ॲक्सिडेंटचं प्रमाण होतंय ते कमी होईल. आणि मला वाटतं ट्रॉफिकला जर कमी झालं तर ॲक्सिडेंट कमी होता. आपल्या माध्यमातून नक्कीच हा प्रयत्न आम्ही शंभर टक्के करणार. आम्ही नॅशनल हायवेला स्पीड ब्रेकर टाकायचे सांगितलेले आहे, जिथे लाईट नसेल तिथे लाईटचं टाकायचे सांगितलेले आहे. मागच्या वेळेलाही महापालिकेतून आपण लाईट टाकलेले आहेत रस्त्यावरती. पण येणाऱ्या काळामध्ये मी एक जनतेचा सेवक म्हणून त्यांना नम्रपणे आवाहन करू इच्छेल की बऱ्याच वेळेला आपण घाई गर्दीमध्ये प्रत्येकाला घाई झालेली आहे, माझ्यासहित मी पण बऱ्याच वेळेला घाई झाली का आपण टाळतो आणि ट्रॉफिकमध्ये थांबताना थांबताना खूप पुढे जाण्याचा प्रयत्न करतो, त्याच्यामुळे ॲक्सिडेंट होता. म्हणून आपला जीव खूप महत्त्वाचा आहे, आपल्या मागे परिवार आहे, आपण आपल्या परिवारासाठी मला वाटतं काम थोडं लेट होऊ शकतं, पण मला वाटतं आपल्या परिवाराची काळजी घेणं आपली सर्वांची जबाबदारी. यंग मुलं असतील तर आईवडिलांच्या अपेक्षा आपल्याकडून आहे. तुम्ही कमवता पुरुष असाल तर आपले पती पत्नी मुलं आपल्या पाठीमागे आहेत, तर त्याची काळजी घेऊन मला वाटतं आपण सुद्धा आपण सर्वांनी स्वतःची काळजी घेतली पाहिजे. भविष्यात ॲक्सिडेंट होणार नाही याची आम्ही काळजी घेऊ. अतिक्रमण सुद्धा आम्ही मांडलेलं आहे, अतिक्रमण बऱ्याच वेळेला काढलं गेलेलं आहे. भविष्यात अतिक्रमण होणार नाही याची सुद्धा आम्ही महापालिका प्रशासनाला नॅशनल हायवेला सूचना दिलेल्या आहे. पण नक्कीच jalgaon शहर आपले सर्व मिळून मला वाटतं ॲक्सिडेंट कमी कसे होतील, नागरिकांसहित, अधिकाऱ्यांसहित, माझ्यासहित खासदार असतील, सर्व जिल्ह्याचे नेते नामदार गिरीशभाऊ असतील, नामदार गुलाबराव पाटील असतील, संजूभाऊ सावकारे असतील, यांच्या माध्यमातून मला वाटतं आम्ही हा प्रयत्न करणार आहोत.
तसंच मामा, jalgaon विमानतळावरून आता अनेक शहरांसाठी विमानसेवा उपलब्ध आहे. अतिशय आनंदाची बाब आहे. अनेक वर्ष जळगावकरांनी हे स्वप्न उराशी बाळगलं होतं आणि ते पूर्णत्वास देखील आलेलं आहे. मात्र विमान परिसरात मात्र विमानतळ परिसरात आजही अनेक समस्या कामा कायम आहेत, त्या म्हणजे दळणवळणाच्या. घरापासून विमानतळापर्यंत जाण्यासाठी किंवा विमानातून उतरल्यावर घरापर्यंत येण्यासाठी पाहिजे तशी वाहतूक व्यवस्था अजूनही उपलब्ध नाही. याबाबत आपण काही उपाययोजना करणार आहात का?
मी नक्कीच मागच्या वेळेला आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र साहेब आले त्यावेळेला आम्ही सांगितलं ज्या टेक्निकल अडचण होती एअरपोर्टला मोठं विमान लँड होण्यासाठी आणि इथून विमान मुंबईला गेल्यानंतर ते पार्किंगला प्रॉब्लेम येतात, तर त्याचे जे प्रॉब्लेम होता तर त्यावेळेला कलेक्टरचं त्यांचं नामदार गिरीश भाऊंनी बोलणं करून दिलं आणि जो जो चारशे कोटी खर्च आहे तो देवेंद्र भाऊंनी सांगितलं की बा तुम्ही प्रस्ताव पाठवा, आम्ही मंजुरी देतो. आणि नवी बॉम्बेचं एअरपोर्ट सुरू झालं की विमानाची सेवा आपण दो रोज देऊ शकतो. आणि रोज सेवा सुरू झाली, मुंबई, पुणा, जोधपूर असेल, हैदराबाद असेल, अहमदाबाद असेल, मला वाटतं मग तिथे ट्रॅव्हलचा प्रॉब्लेम, टॅक्सी असेल, रिक्षा असेल, कारण आज तिथे जाऊन विमान केव्हा येईल माहीत नाही आणि त्याला रोजगार मिळाला पाहिजे. जसं आपण आपली सोय पाहतो तसं तोही सोय पाहणार आहे, कारण त्याची रोजीरोटी त्याच्यावर चालते. रिक्षा उभी राहिली, तुमची गाडी येऊन गेली, त्याला भाडंच मिळालं नाही, तो इतक्या लांब जायचं आणि खाली यायचं, मला वाटतं हा सुद्धा त्याचा विचार करण्याची आवश्यकता आहे. जर पॅसेंजर वाढले तर मला वाटतं ऑटोमॅटिक तिथे साधनं उपलब्ध होतील, रिक्षा गाड्या शब्द उपलब्ध होऊ शकतील. आणि आम्ही सुद्धा भविष्यात jalgaon ओला सारखी सेवा मिळावी याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत की जेणेकरून जसं पुन्हा मुंबईला ओला गाड्या मिळतात तशा आम्ही सुद्धा प्रयत्न करू. त्यातून रिक्षा असेल, छोट्या गाड्या असतील की माणूस उतरला त्याला अर्धा तास लागतो बाहेर यायला, तेवढ्या वेळात गाडी मिळेल असा प्रयत्न आमचा सुद्धा असेल. आणि मला वाटतं तो प्रयत्न करू की जेणेकरून एअरपोर्टवर उतरणाऱ्या प्रत्येकाला सुविधा. आम्ही कॅन्टीन सुद्धा त्या दिवशी कलेक्टरकडे मिटिंग झाली त्यावेळेला सांगितलं बा कॅन्टीन जेवणासहित चांगली मिळाली पाहिजे तिथे, आणि जेवण सुद्धा एखाद्या वेळेला विमान लेट झालं किंवा कॅन रद्द झालं, बऱ्याच वेळेला आता शिरपूरून अमरीश भाई आले त्या दिवशी, विमान रद्द झालं, त्यांच्यावर आठ दहा लोक होते, मग ह्या लोकांची व्यवस्था काय होईल ते, त्यामुळे चांगली कॅन्टीन, चांगले वाहनं याचे सुद्धा आम्ही काळजी घेऊन मला वाटतं भविष्यात चांगली सुविधा देण्याचा प्रयत्न असेल एअरपोर्टला.
निश्चितच खूप आनंदाची बाब आहे ही jalgaon वासियांसाठी. अशी सेवा निश्चितच सुरू होईल अशी आपण आशा बाळगूया. यानंतर मामा, शहरामध्ये महापालिकेद्वारा आधी सिटी बस सेवा सुरळीत सुरू होती, पण बरेच वर्ष झाले ही सेवा सध्या बंद आहे. त्यामुळे शहरात पुन्हा नवीन सिटी बस सेवा सुरू करण्याबाबत काही प्रस्ताव आहेत का, आणि तो प्रस्ताव जर मान्य झाला तर ती सेवा कशा प्रकारे jalgaon वासियांपर्यंत पोहोचेल?
बघा, मी पुन्हा आपल्या भारताच्या पंतप्रधान मोदी साहेबांचं अभिनंदन करेल. त्यांनी जसं मी पिण्याचं पाणी चांगलं मिळावं, ऑक्सिजन मिळावा, तसं प्रदूषण कमी व्हावं म्हणून इलेक्ट्रिक गाड्या दिलेल्या आहे प्रत्येक महापालिका. आता jalgaon महापालिका सुद्धा पन्नास गाड्या त्यांनी मंजूर केलेल्या आहे आणि त्याचं आता चार्जिंग सेंटरचं काम चालू आहे, त्याचा पण निधी दिलेला आहे आणि त्याचं काम आता मेरून तलावावर स्विमिंग टँक आहे त्याच्या समोर काम चालू आहे. लवकरात लवकर महिन्या दीड महिन्यामध्ये आपल्याला jalgaon शहराला लागून आसोदा, भादली इथे सुप्रीम कॉलनीपर्यंत, इकडे जैन पाळधी गावापर्यंत, इकडे शिरसोली वावडदापर्यंत, तर शहरातल्या सर्व एम I D सीतला भाग असेल, इकडे कानरदा असेल, इकडे मुमराबाद जेवढं मेडिकल आपलं एक कॉलेज आहे तिथे पुढे मला वाटतं डी फार्मसीचं कॉलेज आहे, त्या कॉलेजपर्यंत मला वाटतं आम्ही त्याच्यामध्ये रूट दिलेला आहे, त्याची मीटिंग झालेली आहे आयुक्ताकडे आणि लवकरात लवकर मला वाटतं एक दोन ते तीन चार महिन्याच्या आत लोकांना बस सेवा सुरू होईल.
त्याच्यात सेवा होत असताना कमीत कमी भाडं लागावं, म्हणजे चार्जेस बस, या बस इलेक्ट्रिकवर चालणाऱ्या आहेत, प्रदूषण होणार नाही, कमी खर्चात लोकांना सुविधा देता येईल, अशा पद्धतीने मला वाटतं परत केंद्राची योजना मोदी साहेबांनी प्रत्येक महापालिकेला दिलेली आहे. म्हणून मला वाटतं बऱ्याच ठिकाणी चालू झालेल्या आहेत, नागपूर ठिकाणी, मुंबई ठिकाणी, पुण्याला हे सुरू झालेले आहेत. आमच्याकडे जागेचा प्रॉब्लेम होता, जसं मी म्हटलं की बुवा खाली स्थानिक स्वराज्य संस्थेची सुद्धा जबाबदारी, निधी मिळतोय, सर्व करायला तयार आहे केंद्र सरकार, पण आम्ही सुद्धा आमची सुद्धा इच्छाशक्ती राहणं गरजेचं आहे. आणि मला वाटतं आम्ही कलेक्टर आम्ही ते जागा फायनल झालेली आहे, काम सुरू झालेलं आहे त्याचं, आम्ही भूमिपूजन पण केलेलं आहे. पण लवकरात लवकर तीन ते चार महिन्यामध्ये मला वाटतं jalgaon शहरामध्ये ई बस सेवा म्हणजे इलेक्ट्रिकवरती चालणाऱ्या बस jalgaon शहर, जळगावला लागून असलेले जे खेडे आहेत की जे पंधरा वीस किलोमीटरच्या आत आहे, की जे लोक शाळेला येणारे विद्यार्थी असतील, भाजीपाला आणणारे लोक असतील, रोज कंपनीत येणारे अपडाऊनवाले लोक असतील, एम I D येणारे, या लोकांना त्याच्यातून कमी खर्चात सुविधा मिळेल असा प्रयत्न आहे. आणि लवकर तीन चार महिन्यामध्ये तो सुरू होईल. पन्नास गाड्या त्यात सर्व प्रकारच्या, म्हणजे छोट्या, मीडियम साईजच्या, मोठ्या, जिथे कॅपॅसिटी जशी असेल किंवा जिथून भरती खूप लोक आहे बुवा, जसं नशिराबादून जास्त क्राऊड असेल येणारा तर ते मोठी बस जाईल, जिथे कमी वीस तीस तिथे दोन नंबरची बस जाईल, जिथे छोटं आहे बुवा की जसं गावात रामेश्वर कॉलनीत जाते, रामेश्वर कॉलनी वीस पंचवीस लोक आता मग तिथे छोटी बस जाईल. अशा पद्धतीने त्याचं नियोजन केलेलं आहे की विनाकारण खर्च नाही की बुवा वीसच लोक आहेत आणि पन्नासची बस पाठवली तोही खर्च वायफळ जाईल. म्हणून मला वाटतं असं तिघी प्रकारच्या बस त्याच्यामध्ये आहेत आणि ज्या ज्या लोकांची प्रायोरिटी असेल त्या पद्धतीने ती बस सेवा देणार आहे.
खूप छान मामा, आपण जळगाववासियांच्या अगदी मनातल्या प्रश्नांना अतिशय समर्पक अशी उत्तरं दिली. आज आपण तरुण भारत लाईव्ह मध्ये आलात त्यासाठी आपले मनापासून आभार मानते. तसंच आपण नवनिर्वाचित आमदार म्हणून निवडून आलेला आहात आणि या सगळ्या प्रश्नांचा आपण निश्चितच पाठपुरावा कराल आणि परत जळगाववासियांच्या मनात एक आनंदाची लहर निर्माण होईल यात शंका नाही. आज आपण इथे आलात त्यासाठी मी वैदेही नाकरे आपले मनापासून आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.